निम्न पैनगंगा धरण विरोधी लढा पुन्हा नव्या ताकदीने व जोमाने लढू, बुडीत क्षेत्रातील शेतकऱ्यांचा निर्धार. हरित लवाद पुणे येथे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने दाखल केलेल्या याचिकेचा निकाल पाटबंधारे विभाग व शासनाच्या बाजूने लागल्यामुळे पाटबंधारे विभागाने 2 दिवसापूर्वी खंबाळा येथे 150 पोलिसांच्या उपस्थितीत केवळ 10-12 अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या साक्षीने निम्न पैनगंगा प्रकल्पाचे रीतसर भूमिपूजन केल्याचे फोटो व्हायरल करून पाटबंधारे विभागाने बुडीत क्षेत्रातील लोकांना आम्ही 28 वर्षानंतर निम्न पैनगंगा प्रकल्पाचा लढा जिंकला आणि या प्रकल्पाच्या कामाला आम्ही भूमिपूजन करून सुरुवात केली आहे हे दाखविण्याचा या निमित्ताने प्रयत्न केला. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा यांच्यावतीने गेल्या 28 वर्षापासून शासनाच्या विरोधात विविध पातळीवर ह्या प्रकल्पाच्या विरोधात धरण विरोधी समितीने लढा लढला. या 28 वर्षांच्या काळात धरण विरोधी संघर्ष समितीने धरणाच्या उद्घाटनाची खुंटीसुद्धा रोवू दिली नाही. 2 दिवसापूर्वी हरित लवाद पुणे या न्यायालयाचा निकाल धरण विरोधी संघर्ष समितीच्या विरोधात लागल्याने बुडीत क्षेत्रातील वातावरण ढवळून निघाले आणि बुडीत क्षेत्रात या निकालाने एक खळबळ उडाली. काल निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील शेतकऱ्यांनी वरुड तुका येथे ग्रामपंचायत भवनांमध्ये विदर्भ मराठवाड्यातील मोजक्या 100 कार्यकर्त्याची तातडीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पुढची रणनीती काय असावी, आपण लढा कशा पद्धतीने लढायचा, जर लढा लढायचं तर कशा पद्धतीने लढायचं, आपल्या विरुद्ध लागलेला निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करायची आणि प्रत्येक गावागावात जाऊन बैठका घेऊन लोकांचा काय मत आहे, लोकांची या प्रकल्पाला विरोध करण्याची धार तशीच आहे की लोकांचा विरोध मावळा हे पाहण्यासाठी पहिल्या टप्प्यातील गावागावात जाऊन धरण विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी लोकांशी चर्चा करून त्यांची मतं जाणून घेणार आहे आणि लोकांचा जो काही निर्णय असेल त्याप्रमाणे धरण विरोधी संघर्ष समितीने पुन्हा नवीन जोमाने, नवीन दमाने, एकजुटीने हा लढा लढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. धरणाचे काम सुरू झाले असले तरी धरण विरोधी संघर्ष समितीची मंडळी हजारो कार्यकर्त्यांसह कधीही खंबाळा येथे धडक देऊन सुरू असलेले काम बंद पाडू शकतात, असा त्यांच्या कालच्या बैठकीतील सूर ऐकण्यात आला. भविष्यातला लढा हा कशा पद्धतीने लढायचा याबाबतचा निर्णय बुडीत क्षेत्रातील पहिल्या टप्प्यातील सर्व गावात पुढील आठवड्यात बैठका घेऊन लोकांचं मत जाणून घेऊन पुढचा निर्णय घेण्यात येईल असं या धरण विरोधी संघर्ष समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला.
पुणे कोर्टातील केस हारलो तरी औरंगाबाद व नागपूर हायकोर्टातील केसचा निकाल येणे अद्यापही बाकीच आहे. त्यामुळे पुणे न्यायालयाच्या निकालाने धरण विरोधी संघर्ष समिती खचून जाणार नाही, अशी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या विरोधी संघर्ष समितीच्या बैठकीला निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, ज्येष्ठ मार्गदर्शक रामकृष्ण दादा पाटील राऊत, मुबारक तंवर, प्रल्हादराव गावंडे सर, ॲडव्होकेट बालाजी येरावार, विजय पाटील राऊत, प्रदीप गावंडे, जयराम मिश्रा, उत्तमराव भेंडे, गजानन डाखोरे, उत्तमराव मिरासे, विजय पाझारे, बंटी पाटील जोमदे, कैलास उकले, सुरेश महले, त्र्यंबक पाटील, भाऊ तित्रे, सुनील गावंडे, सतीश नागोसे, घनश्याम मेश्राम, रवींद्र भोंगाडे, मंगेश देशमुख, संजय राकेश, गुलाब मेश्राम, दिलीप ठाकरे यासह विदर्भ मराठवाड्यातील अनेक सरपंच व प्रमुख मंडळी उपस्थित होती. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24, aapki awaz.
करूया, दोन्ही आमदाराच्या माध्यमातून ती भेट करून घ्यावी असा एक त्यामध्ये चर्चा आली. त्यानंतर काही लोकांनी काही ग्रामसभा आता ठराव देत आहे, त्यांना कन्व्हिन्स करता येईल का? काही आणखी ग्रामसभा भविष्यात होणार आहे, त्यासुद्धा ठराव देण्याच्या मनस्थितीत आहे, त्यांना कुठं रोखता येईल का किंवा त्यांची बाजू आपल्याला समजून घेता येईल का, याही मुद्द्यावर चर्चा झाली. आणि ज्या ग्रामपंचायतीने काही अटी शर्तीच्या याच्यावर जे काही ठराव दिले आणि शासन त्याच्यातले एकही अटी शर्ती पूर्ण न करता तिथे पुढे काम दापटण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्याविरुद्ध न्यायालयात जाता येईल का आणि त्या अटीपूर्तता पूर्ण मान्य करण्यासाठी न्यायालयातून आपल्याला ती लढाई लढता येईल का, याबद्दल सुद्धा चर्चा झाली. आपण हरलेली जे केस आहे ग्रीन ट्रिब्युनलची, याबद्दल आपण सुप्रीम कोर्टापर्यंत कसं मांडता येईल याबद्दल सुद्धा चर्चा झाली. एकंदर असं पाहता प्रकल्प नको हीच जवळपास अनेकांची मागणी होती. सरासरी आपलं म्हणणं लोकांचं होतं, काही लोकांचं म्हणणं होतं का आपण न्यायालयात जर हरलो तर रस्त्यावरची लढाई आपल्याला तेवढ्याच ताकदीनं लढावं लागेल, हजारो लोक येतील तर आपण खंबाळ्याचं काम बंद करू शकतो, त्यावर सुद्धा चर्चा झाली. एकंदर असं पाहता जर जे काही धरणासाठी जमिनी देणारे ग्रामसभा किंवा ग्रामसभेचे ठराव देत आहेत त्यांना सुद्धा आपल्याला सोबत घेता येईल का, यावर सुद्धा चर्चा झाली. आणि मग एखादी जाहीर सभा बोलून त्यामध्ये सगळ्याचा आपला विचार व्यक्त करता येईल का, तर सगळ्या मुद्द्यावर चर्चा झाल्यानंतर या निष्कर्षाप्रती समिती तिथे आली का आपण येत्या या पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक बुडीत क्षेत्रातल्या प्रत्येक पहिल्या टप्प्यातील प्रत्येक गावात जायचं, तिथे गाववाल्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं, पुढची रणनीती काय असली पाहिजे त्यांच्याकडून जाणून घ्यायचं, गावाची मानसिकता काय आहे, तिथच्या लोकांची साथ देण्याची मानसिकता आहे का, ते आपल्याला साथ देतील का, मग जर सगळे गाववाले साथ देतील तर हजारोच्या संख्येने आपण खंबाळा येथे धडक देऊया, असं एकंदर सगळं हे ठरलं. परंतु प्रत्येक गावातलं मत जाणून घ्यायचं हे एकंदर सर्वात महत्त्वाचं त्याच्यात हे ठरलं का सगळ्या गाववाल्यांना गावकऱ्यांना आपण विश्वासात घेऊन, जसं आपण गेल्या 28 वर्षापासून सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्याने त्यांना विश्वासात घेऊनच आंदोलन लढतोय, परंतु आताची जी परिस्थिती होती का आपण गेल्या 28 वर्षात या प्रकल्पाची खुंटीसुद्धा कुठं शासनाला रुळू दिली नाही आणि या आता न्यायालयाचा निकाल त्यांच्या बाजूने लागताच त्यांनी 100-150 पोलिसांच्या गराड्यात 8-10 कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्याचं रीतसर भूमिपूजन केल्याचं असं सगळं वर्तमानपत्रात दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एकंदर हा आपल्या बुडीत क्षेत्रातील लोकांचं मनोबल कसं खच्चीकरण करता येईल यासाठी त्यांनी आखलेला तो प्रयत्न आहे. असो, आपण जर सर्व मंडळींचं मत जर एखाद्या मुद्द्यावर फिक्स होत असेल, सगळ्या मुद्द्यावर एक सगळं आपली बुडीत क्षेत्रातील गावकरी मंडळी, शेतकरी, शेतमजूर एकत्र येत असेल तर निश्चितपणे तो मुद्दा आपण पुढं घेऊन पूर्ण पूर्ण ताकदीने पुन्हा लढूया. कारण गेल्या 28 वर्षापासून हा आपला निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा लढा आम्ही समितीचे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून लढत आहोत. आता वयाची किती वर्ष आहे कोणाला माहीत नाही. अनेक आमच्या माझ्यासह अनेक मंडळी ही पुष्कळ वयाच्या पार म्हणजे केलेली आहे. मी जेव्हा आंदोलनात आलो तेव्हा 29-30 वर्षाचा होतो, आज 58 वर्ष आहे. प्रल्हाद पाटील आज 81-82 वर्षाचे आहे, गावंडे सर 70च्या वर आहे, विजू पाटील, रामकृष्णदादा पाटील 85च्या जवळपास आहे. म्हणजे अनेक मंडळी अशी वयानं थोडीशी मोठी झालेली किंवा जे पहिले जे आमच्यात स्टॅमिना होता तो स्टॅमिना यावेळी असेल नसेल, म्हणून नवीन लोकांना याच्यात सामील करून घेऊन नवीन ताकदीनं नवीन जोमानं कसं लढता येईल यावर सुद्धा त्यामध्ये चर्चा आली. आणि एकंदर पाहता पुढील आठवड्यापासून जेव्हा आम्ही गावागावात जाऊ, गावात बसू, रीतसर सगळं गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊ, आमचा मुद्दा त्यांच्या पुढे मांडू आणि त्याच्यातून जो सार होईल पुन्हा नव्या दम्यानं नव्या ताकदीनं लढाचं सार सगळ्या लोकांनी साथ दिली तर त्याच ताकदीनं त्याच दमानं पुन्हा लढू. जे काही निर्णय होईल त्या सर्व संमतीने होईल. एवढंच बोलण्यासाठी मी तुमच्या पुढे आलो. हा व्हिडिओ आज बनवण्याचा योग नव्हता, पण गेल्या